नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकली आहे नऊ हजार दोनशे अडतीस क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर वतूर अवकाली आहे दहा हजार नऊशे सहा क्विंटल किमान दर आहे नऊशे था कमाल दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न आधार समिती आहे सोलापूर अवकाली अठरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे तेवीसशे सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवकालेली आहे अकरा हजार पाचशे सोळा क्विंटल किमान दर आहे तीनशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये